नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता सहावा व सातवा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे तर याची तारीख सुद्धा समोर आलेली आहे. त्यामुळे आता चिंता करण्याची गरज नाही. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यावर सहावा आणि सातवा हप्ता जो आहे तर तो रुपये तीन हजार जमा होणार आहे. तर याची तारीख कोणती असणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघूया. तर लाडक्या बहिणींनो, याच्या अगोदर आपल्याला मागील तीन ते चार दिवसापासून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर मागील जे काही साडेसात हजार रुपये ते जमा होताना दिसून येतात. अर्थात हे जे काही साडेसात हजार रुपये आहे तर ते पाच हप्त्याचे पैसे आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर सहावा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे आणि तो सहावा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये. त्यामुळे काही लाडक्या बहिणींना हे साडेसात हजार पण मिळालेले आहे आणि हे पंधराशे रुपये पण मिळालेले आहे. परंतु अनेक लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांना पंधराशे रुपये तर मिळालेले आहे, परंतु मागील साडेसात हजार रुपये मिळालेले नाही. त्यामुळे त्या सुद्धा वंचित आहे या पैशापासून आणि रोजच चिंता करत आहे की आमच्या खात्यावर हे साडेसात हजार रुपये येणार आहे किंवा नाही. त्याचबरोबर अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्यांना पाच हप्त्याचे साडेसात हजार रुपये मिळाले, परंतु सहावा हप्ता अजून मिळालेला नाही. अर्थात सहावा हप्ता तो पंधराशे रुपयाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा किती लाडक्या बहिणी आहे की त्यांना नेमके पंधराशे मिळालेले आहे, त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींना फक्त साडेसात हजार रुपये मिळालेले आहे. तब्बल आपल्याला आता नऊ हजार रुपये मिळणे अपेक्षित आहे, परंतु खूप कमी अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांच्या खात्यावर हे नऊ हजार रुपये टोटल जमा झालेले आहे. काहींना साडेसात मिळालेले आहे आणि काहींना पंधराशे रुपये. तर ज्या लाडक्या बहिणींना नऊ हजार पेक्षा कमी पैसे मिळालेले आहे तर त्यांनी कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा पटापट आणि नेमकं कळू द्या की किती अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांना अजूनपर्यंत पूर्ण नऊ हजार रुपये मिळालेले नाही. तर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचे नऊ हजार रुपये मिळालेले नाही तर त्या लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये मिळणे अपेक्षित आहे. आणि त्यानुसार आता जी काही तारीख समोर आलेली आहे की सहावा आणि सातवा हप्ता म्हणजे हे दोन हप्ते नेमके कोणत्या तारखेला मिळणार आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघा, हे जे काही कॅलेंडर आपल्याला दिसत आहे, जानेवारी महिना आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे आता या दोन दिवसानंतर नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि चौदा तारखेला आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की मकर संक्रांती आहे आणि महिलांचा मोठा सण आहे. तर या निमित्तानं महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींचा मकर संक्रांतीचा सण गोड करणार आहे आणि यानुसार लाडक्या बहिणींना सहावा आणि सातवा हप्ता एकंदरीत रुपये तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करणार आहे. तर आता हे तीन हजार नेमके कधी मिळणार आहे आपल्याला तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, या तीन हजार रुपयाच्या वितरणाची जी काही सुरुवात आहे तर ती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल कॅलेंडरवर खाली जर गेलं तर या ठिकाणी दहा तारखेपासून वितरणाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर अकरा तारखेला पण काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. त्याचबरोबर पुढे बघितलं तर बारा तारखेचा या ठिकाणी रविवार आलेला आहे, त्यामुळे रविवारची अनेक कार्यालयाला सुट्टी असते, त्यामुळे बारा तारखेला पैसे जमा होणार नाहीत. त्यानंतर जो काही शेवटचा दिवस असणार आहे तेरा तारीख, या तेरा तारखेला सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर सहावा आणि सातवा हप्ता म्हणजे रुपये तीन हजार जमा होणार आहेत. अशा प्रकारची महत्वाची माहिती विश्वसनीय सूत्राकडून आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपली जी काही मकर संक्रांत आहे तर ती मकर संक्रांत गोड होणार आहे, आनंदाची होणार आहे, कारण आता आपल्याला मकर संक्रांतीच्या तोंडावर रुपये तीन हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही तर त्यांच्याही खात्यावर आता या योजनेचे सरसकट म्हणजे मागील नऊ हजार रुपये, त्याचबरोबर हे पंधराशे रुपये म्हणजे असे दहा हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. आणि अर्थात हे संक्रांतीलाच जमा होणार आहे. जे अगोदरच्या तारीख आपण बघितलेला आहे तर त्या तारखेला सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर, ज्या लाडक्या बहिणींचे उर्वरित पैसे अजून मिळायचे होते तर त्यांच्या खात्यावर दहा हजार पाचशे रुपये जमा होणार. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर सहावा आणि सातवा हप्ता तीन हजार रुपये जमा होणार. तर अशा प्रकारची महत्वाची माहिती आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.